प्लीज माझ्या बरोबर याल का?
नाही हो, वेळ नाही आम्हाला तिथे यायला.
मला नाही जमणार मॅडम.
पहिल्यांदा कोणीतरी असं स्ट्रेट नाही म्हणले.
नाही जमणार हो, मला घरात पण काम असतं ना हो. नाही जमणार.
एक तासासाठी ब्रेक घ्या, चला.
नाही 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 जमणार.
चला ना थोडा वेळ तरी.
नाही, माझं काम चालू आहे, नाही जमणार.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज एवढी का नटली आहे? तर सध्या सगळीकडे आपण हळदी कुंकवाला जातो, जिथे तिथे आपल्याला बोलावणं येत आहे ते हळदी कुंकवाचं. मग मज्जा पिंक तुझी हक्काची मैत्रीण कशी बरी मागे राहील? हो, आज मज्जा पिंकचं हळदी कुंकू. आता तू म्हणशील की तुला का नाही बोलवलं, तर आजचं हळदी कुंकू जरा आगळं वेगळं आहे. थोडं वेगळं असताना त्यामध्ये एक सेलिब्रिटी सुद्धा समाविष्ट होणार आहे. आपल्या सगळ्यांची लाडकी hruta आज मज्जा पिंक सोबत आगळं वेगळं अनोखं असं हळदी कुंकू साजरं करताना दिसणार आहे. काय असणार आहे आगळं वेगळं हळदी कुंकू, कशी असणार आहे आजची खास धमाल, हे सगळं चल पाहूयात आणि हृताला भेटूया. फायनली hruta आलेली आहे. हाय, कशी आहे?
मस्त, how are you?
मला खूप खूप मनापासून ॲक्च्युली thank you म्हणायचं आहे. आम्ही खरं तर हृताचं डबिंग सुरू आहे, सिनेमा कन्नी तिचा रिलीज होणार आहे आणि या सगळ्या धावपळीत ऑल the way ती दादरला आली आहे. Thank you so much.
Thank you so much. मला तुमचा थॉट ऐकूनच इतकी म्हणलं छान वाटलं, तर आय म्हटलं I had to be a part of this.
Yes, तर जसं मी म्हणाले तर आज आपण आता काय करणार आहोत, तर हृताबरोबर एक हळदी कुंकू करणार आहोत. आता मज्जा पिंक म्हटल्यावरती hruta कायम आम्ही काहीतरी वेगळं करत असतो, तर हे वेगळे पण काय असणार आहे, तर या हळदी कुंकवाचा एक टास्क आपण तिला देणार आहोत. हळदी कुंकू असणारच आहे, पण त्यामध्ये एक ट्विस्ट असणार आहे. तर आपण म्हणतो की पाच सवाशिणी असल्या की हळदी कुंकू असतं, पाच बायका झाल्या की हळदी कुंकू करायचं असतं, त्या लागतात. तर त्या पाच सवाशिणी असणार आहेत, त्या पाच बायका असणार आहेत, पण या पाच बायका hruta तुला शोधायच्या आहेत. तर या पाच सवाशिणी तर तुला शोधायच्या आहेत, पण त्यातही एक ट्विस्ट असणार आहे. अनेकदा आपल्या नेहमीच्या आयुष्यात अशा अनेक बायका असतात ज्या खूप कष्ट करत असतात, त्या आपल्याला नेहमी दिसतात, पण त्यांच्यासाठी काही करायचं असं राहून जातं किंवा होत नाही. अशा पाच जणी तुला शोधायच्या आहेत. त्या पाच जणी वेगवेगळ्या ठिकाणाहून शोधायच्या आहेत. आम्ही तुझ्यासोबत असणार आहोत हे सगळं करताना. तर आम्ही आता निघणार आहोत या पाच बायकांना शोधायला. या पाच बायका कुठे भेटतायत, कशा भेटतायत.
मी आता आम्ही नेहमी कन्व्हिक्शन कुठलंही कॅरेक्टर करतो, तर बघूया माझ्याकडे किती कन्व्हिक्शन आहे टू कन्व्हिन्स ती लोक माझं ऐकतील.
तर येस, हे टास्क घेऊन आता मी आणि hruta निघतोय. बघूया आता काय होतंय, कसं होतंय. चला मग पाहूयात त्या हो म्हणतायत का ते. आम्ही आलो आहे सिद्धूला. आम्ही निघालो होतो मध्ये मध्ये कुठे कुठे थांबून. सो इथे आम्हाला काही फुलं ज्या विकतात त्या बायका दिसल्या. सो
माझं हळदी कुंकू आहे, तर माझी अशी इच्छा, तुमचं प्लॅन केला आहे आम्ही आणि तुम्ही दिवसभर इतकं काम करता, तर आम्हाला थोडासा ब्रेक द्यायचा आहे तुम्हाला, तर तुम्हाला करू यायला, कारण मी सांगू शकत नाही एक्झॅक्टली काय आहे, कारण surprise आहे, पण I am very sure की तुम्हाला खूप छान आहे.
surprise आहे.
मला नाही जमणार मॅडम, कारण खूप इथे आम्ही एकदा सर्व माल वगैरे भरतो, तर मला हे इथून नाही येता येणार.
मला पहिल्यांदा कोणीतरी असं स्ट्रेट नाही म्हणले, माझा चेहरा बघून तरी हो म्हणा ना प्लीज.
नाही, प्लीज, आम्ही सकाळपासून येतो. आमचं क एक कॅन्वेट असतं की आम्हाला हे सर्व संपवायचं असतो.
एक्झॅक्टली, म्हणूनच मी म्हणते की कधीतरी ब्रेक पाहिजे ना, जसं आम्हाला शूटिंगमधून थोडा ब्रेक लागतो.
बरोबर आहे.
आमच्याकडे जबाबदारी असते मॅडम, मला कसं जमणार?
आमच्याकडे पण जबाबदारी आहे, आम्हाला पण ई एम I.
ती अख्खं तिचं शूटिंग सोडून, तिचं डबिंग सोडून त्यासाठी आज खास आली आहे. सो प्लीज एक तासाभराची वेळ आहे तुम्हाला.
Please माझ्या
तर ठीक आहे, तुमच्यासाठी आम्ही येतो.
पहिले आपले जे आवरा, मग आपण निघूयात. येस, चलो. नाही म्हटलं अगदी तिलाच.
हो नाही तर म्हटलं, पण असं ठीक आहे, हॅपी एंडिंग. त्या रेडी झाल्या.
आणि त्यांनी एकदम रेडी झालेलं आहे, विनायकापासून केलेलं आहे आणि परत त्यांना घेऊन कुठेतरी स्पेशल ठिकाण जायचंय.
येस,
तर आता आम्ही आलो आहे दादरला आणि hrutaसाठी दादर अगदी मनाच्या
जवळचं आहे, खूप जवळचं आहे. मला तर ते झालं, मी आता ते भाज्या बघते तर वेदा मला म्हणते काय घेऊन जायचं आहे का घरी, कारण एकदम असं म्हणजे I been brought up here, त्यामुळे मला असं खूप असं <clears throat> पण ठीक आहे, इट्स एकदम जवळचा विषय आहे. But I am so glad.
आणि Task विसरली नाही.
टास्क नाही विसरले. येस, आता यांना करायचं आहे.
नाही, येस,
दरवेळी आपण भाज्यांसाठी बार्गेन करतो, आता आय जस्ट होप की या रेडी करायचं.
आता त्यांना हळदी कुंकवासाठी रेडी करायचं.
हॅलो काकू, माझं ना ॲक्च्युली लग्नानंतरचं दुसरं हळदी कुंकू आहे आणि यांनी खूप चांगला इनिशिएटिव्ह घेतला आहे, तर आम्ही तुमच्यासाठी एक surprise प्लॅन केलं आहे, तर तुम्ही प्लीज माझ्याबरोबर याल का?
haldi kunku आहे. नाही, तुम्ही येणार का? तुम्ही तरी या. नाही,
ते मला माहिती आहे की आता काय म्हणतात त्याला, नंदेचं करेक्ट, कामाची वेळ आहे, सगळं मान्य आहे, पण थोडासा ब्रेक पाहिजे ना, कारण ब्रेक घेतल्यावरच आपल्याला अजून उत्साह येतो, मोटिवेशन मिळतं काम करायला.
कामाची वेळ आहे. आणि hruta सांगतेय तुम्हाला यायला, एवढं तुम्हाला आज तिच्याबरोबर एक दिवस घालवायला मिळणार आहे.
प्लीज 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 या का, या नाही या प्लीज.
चलता का
ठीक, कोणीतरी एकतरी या, म्हणजे कोणीतरी एक सांभाळेल पण चालेल.
कोणीतरी एक? चला, येस, रेडी आहे, चला.
चल या,
ओके, तुम्ही हे सगळं आवरा.
मॅचिंग तरी घातले, ग्रीन ग्रीन.
येस, आवरा तोपर्यंत अजून बघतोय, because अजून दोनच झाल्यात आपल्या.
हा मी अजून हो
सो अजून इकडे एक दोन तीन आहेत का बघूयात आणि मग आपण जाऊया जिथे आपण हे सगळं केलंय प्लॅन.
डन.
चला,
तुम्ही रेडी रेडी राहा, आम्ही येतो. प्लीज माझ्या बरोबर याल का?
नाही हो, इकडे भाजी बघायला कोण नाही आमचा, कोणतरी मिळ यायला प्रॉब्लेम काय नाही, पण इथे पाहायला कोण नाही ना भाजी आमची.
थोड्या वेळ चला ना.
नाही हो, वेळ नाही आम्हाला यायला.
ऍक्च्युली तुम्ही रेडीच आहात, त्यामुळे मी तुम्हाला स्ट्रेट सांगते की मी तुमच्याकडे एक surprise प्लॅन केलाय, तुम्ही प्लीज माझ्या बरोबर या. हा, हळदी कुंकवासाठी चला, मी surprise प्लॅन.
अहो बघती त्या सगळ्या जणी आहेत, कोण ना कोणतरी बघतील, तुम्ही बघाल ना यांचं हे. हो पण म्हणाले आता तुम्ही आमच्या
एक तासासाठी ब्रेक घ्या, चला.
चला. सो झालंय चार जण, तीन जणी झाल्या आहेत, अजून बघतो एक.
तीन झाल्या, तीन. एक तू आहेस, एक
अरे हा रे, एक मी, yes, एक. चला आता हेही नसे थोडके मला पण आणि एक आहे.
अजून एक ब्रेक.
सो बघूया आपण निघालो आता, जिथे चाललोय तिथे जाऊया आणि तिथे आसपास शोधूया. चला चला.
चालेल, डन डन.
हृताच्या या खास आगळ्या वेगळ्या आणि अनोख्या हळदी कुंकवासाठी तिने कंबर कसली होती. अनेक कष्टकरी बायकांना आम्ही भेटलो आणि त्यांना येण्यासाठी मनधरणी केली, पण अनेकींना येणं शक्य नव्हतं आणि अनेक जणी नाहीच म्हणाल्या.
नाही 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 जमणार. नाही जमणार.
नाही जमणार हो.
नाही हो, नाही नाही जमणार प्लीज.
पण ऐकेल ती hruta कसली, हृताने सुद्धा कंबर कसली होती. त्यामुळे तिने अनेकींना भेटून मनधरणी करून अखेर पाच सवाष्णी मिळवल्याच आणि त्यांना घेऊन ती निघाली तिच्या आगळ्या वेगळ्या अनोख्या आणि खास हळदी कुंकवासाठी. टास्क पूर्ण केलंय.
Yes, finally. Thank you so much, कारण ह्यांच्यामुळे माझा टास्क पूर्ण झाला. आणि आज तुम्हाला जे दादरमध्ये फिरवलंय म्हणजे back to I think old days.
sorry. Yes, आणि त्यानंतर माटुंग्याला आली, रुईयाचे दिवस आठवले.
मी रुयाला, हो, कारण वेळ होता म्हटलं आणि गाडी यायची होती, तर मग रुयाला गेलो, कारण इथे हे ना लोकेशन सांगणं it was impossible.
हा, शक्यच नाहीये.
We and then we came, but
wow. So आता तुम्हाला कसं वाटतंय सगळ्यांना? मस्त आहे. आता त्यांचा surprise काय आहे?
मला असं वाटतं हा ते surprise साठी थांबलेत.
चला, सो आम्ही फायनली हृताने टास्क कंप्लीट केला आहे. आम्ही जिथे त्या आपल्या ज्या पालघरवाल्या सगळ्या ताई दादा मावश्या असतात तिथून निघताना अजून एक ताई रेडी झाल्या आणि पाच जणांचं जे टार्गेट होतं ते पूर्ण झालंय.
वा, पूर्ण झालंय.
चला चला, सो बघूया यांच्यासाठी काय surprise आहे.
Thank you.
चला
चला,
हा, फायनली टास्क पूर्ण झालाय. ज्योती मॅमनी आम्हाला त्यांच्या जोवीजमध्ये छान काहीतरी surprise प्लॅन केलाय, तर ते काय असणार आहे ते सगळं बघणारच आहोत.
हो,
पण हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, सो हळद कुंकू लावून आपण स्टार्ट करणार आहोत आणि मग ज्योती मॅमनी काय स्पेशल surprise ऑर्गनाईज केलंय ते आपल्याला कळणार आहे.
ते जाणून घेऊया. येस,
येस, चला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
चला, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलेलं आहे आणि सगळ्या गोड हसलेल्या आहेत. आता तुला कसं वाटतंय हे सगळं करताना hruta?
माझं ॲक्च्युली यावर्षी म्हणजे माझं मी हळदी कुंकू म्हणजे लास्ट इयर केलं होतं, कारण लग्नानंतरचं पहिलंच होतं आणि आता आपलं स्केड्यूल तर तुला माहिती आहे, त्यामुळे मग असं ठरलं की आता एक एकच वर्ष करायचं.
हम्म. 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 हो, ॲक्च्युली.
पण आज तुझ्या निमित्ताने मला हे करता आलं, त्यामुळे thank you so much, कारण ह्या निमित्ताने माझंही हळदी कुंकू झालं. सो thank you. आणि हा खरंच खूप it is a very thoughtful, म्हणजे मला the best best part is you know मला हे आवडलं की आपल्यालाच माहिती आहे, मीच पंधरा दिवस शूट केल्यावर मी सोळाव्या दिवशी असते असं की मला ब्रेक पाहिजे, प्लीज मला पेडिक्युअर करायचं.
हम्म.
This is like my favourite thing की जाऊन मला आधी स्पाला जायचं असं.
हम्म.
तर it is such a thoughtful thing की तुम्ही सगळ्यांनी असा विचार केला आहे की पाच जणींना आपण इथे तुमच्या क्लिनिकमध्ये आणलं आहे आणि it's very nice. So thank you so much, कारण it's very rare आत्ता की बाकीच्यांचा विचार एवढा होतो and I am so glad की तू मला ह्याच्यात इन्क्लूड केलं. So thank you.
Thank you Hruta, thanks to you आणि thanks to Jyoti ma'am, कारण की Majja Pink कायम काहीतरी वेगळं करते वेगळं करते असं म्हणत नाही, आम्ही काहीतरी करायचा प्रयत्न करतो आणि हा छोटा छोटा प्रयत्न आहे. आज पाच बायका आहेत, उद्या पन्नास जणांसाठी हे करता यावं यावं अशी आमची इच्छा आहे आणि त्यात तुम्ही छान सहभागी झालात तर तुमच्या दोघींचे खूप खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार, कारण की या सगळ्यांनी आपलं काम टाकून एक दीड तास काढणं ही खूप मोठी गोष्ट आहे. या सगळ्या जणींचं पोट हातावर आहे, त्या त्यांचे जर हात थांबले तर त्यांची कमाई होऊ शकत नाही, पण त्यातही त्या दीड तास दोन तास जो काय वेळ आहे तो काढलेला आहे आणि त्यासाठी हृताचं खरं तर खूप खूप आभार, कारण की तिने त्यांना म्हणवलं, तिला आपण तास दिलं होतं आणि तिने त्यांना म्हणवलं. सो पटपट करूया, ती पण तिचं डबिंग सोडून आलेली आहे तर तिलाही आपल्याला फ्री करायचं आहे. सो आम्ही मस्तपैकी त्यांचं जे वाण आहे त्याची तयारी ज्योती मॅमनी केलेली आहे. हृतासाठी सुद्धा त्यांच्यासाठी तिच्याकडे काहीतरी surprise आहे, तर ते सगळं बघूयात आणि मग हे हळ आगळं वेगळं हळदी कुंकू असं सफळ संपूर्ण संपूर्ण झालं असं आम्हालाही बरं वाटेल. चला सर, तर त्यांचं वाण काहीतरी स्पेशल असणार आहे, पण त्याशिवाय ज्योती मॅमनी काहीतरी केलं आहे, सो काय आहे?
Surprise. I am so happy की अ, तू हा त्यांच्यासाठी विचार केला आहेस. तर what I believe always, thoughts plus emotion is equal to your action. आणि ज्या वेळेला हिने हिचा थॉट मला सांगितला की हळदी कुंकू पण इन्व्हायटीज कोण आहेत, त्या कल्पनेनेच मी खुश झाले की आयुर्वेद आणि सौंदर्य हे तुमच्यापर्यंत कसं घेऊन जाता येईल आणि ते घेण्यासाठी मी कारण आहे हे ऐकल्यानंतर मला खूप आनंद झाला. सो त्यासाठी हळदी कुंकवाचं वाण म्हणजे तुम्हाला आता इथे free head massage. Head massage हा तुम्हाला समजण्यासाठी, पण आपल्या आयुर्वेदिक भाषेमध्ये ह्याला शिरो अभ्यंग आपण बोलणार आहोत. शिरो, शिर आणि अभ्यंग. तर आपण आज त्याचा खूप छान तुम्हाला अनुभव देणार आहोत.
सो स्ट्रेस असतात ह्या सगळ्या कायम, खूप धकाधकीचं काम असतं. काही जणी पालघरवरनं येतात, काही जणी मालाडवरनं येतात, महालक्ष्मी, असं खूप प्रवास करून दिवसभर उभं राहून बसून त्या फार थकतात, पण कधीच त्यांना वेळ मिळत नाही स्वतःसाठी. सो ज्योती मॅमनी त्यांच्यासाठी मस्त छान हेड मसाजेस, ते पण आयुर्वेदिक इथे अरेंज केलेले आहेत. सो त्यांचा एक्सपिरियन्स कसा असणार आहे ते बघणार आहोत, पण त्याशिवाय काय आहे बघूयात.
सुंदरसा आपण व्हाईटनिंग फेस मास्क देणार आहोत, कारण सुंदर दिसण्याचा हक्क सगळ्यांना आहे. जबाबदाऱ्या आहेत, सकाळी लवकर उठायचंय, उन्हामध्ये एवढा वेळ बसायचंय आणि इतरांची काळजी घेता घेता तुम्हाला स्वतःची काळजी घेणं फार गरजेचं असतं. सो बसून काही दुखणी असतील किंवा सुंदरताही दिसून येते ना, दुखणी आपण लपवतो, तर तो सुंदर चेहरा छानपैकी छान दिसण्यासाठी हे आपल्याकडून आणि हे तुम्हाला आफ्टर the head massage हे सुंदरसं गिफ्ट. पण जे हेड मसाज करणार आणि शांतपूर्वक जे वेळ देणार त्यांच्यासाठीचा, म्हणून हे शेवट गिफ्ट ठेवलंय. म्हणजे त्यावेळेला तो विचार तुम्हाला यायला नको, मला घरी जायचंय, मी नाही करत, मी नंतर येते, मी नंतर म्हटलं की हे तुम्हाला नाही मिळणार.
हम्म. <laughs> तोही एक थॉट आहे, कारण की आज सगळ्यांना घाई आहे, घरी जायचं आहे, पण त्यांच्यासाठी हा घाट घातलाय, तो तो त्यांनी अनुभवावा असं असा हा थॉट त्याच्या मागे आहे.
बरोबर
सो येस, त्यांचं हे वाण देऊयात
द्यायचं आणि हे आपण after the head massage, otherwise त्या घरी पळतील.
नंतर देऊ. yes, hruta काहीतरी स्पेशल आहे तुमच्याकडे असं तुम्ही सांगितलं होतं आणि मला ते आठवण.
ते तुझ्याकडून दिलं जाईल, ते तुझ्याकडून दिलं जाईल.
अरे येस
Thank you so much. Thank you.
yes. आणि जर वाटलंच कधी जेव्हा वेळ असेल तर इथे नक्की ये, because त्यांच्याबद्दल मी खूप ऐकलेलं आहे आणि मी इतके टेस्टिमोनियल्स ऐकलेले आहेत, त्यामुळे मला हे पहिलं वाटत होतं.
Yes.
आणि त्या इतक्या गोड आहेत, त्यांनी इतकं सहज म्हटलं पाच काय दहा जणींना आण, वीस जणींना आण, आपण कायम तत्पर आहोत.
म्हणूनच आपल्याला आता कळलं की त्यांचं क्लिनिक कसं एवढं मोठं आहे, कारण त्यांचं एवढं मन मोठं आहे.
मन मोठं आहे, खरं आहे, खरंच खरंच इतके वर्ष सुरू आहे.
नाही तर it's not possible, right?
आणि thank you so much जो Jyoti ma'am.
Thank you so much. Yes.
Yes, thank you.
तर असं आता आपण ज्याच्यासाठी आलो होतो, या सगळ्या जणी थांबल्या आहेत, त्यांचं त्यांची जी काय वाण आहे, त्यांचा जो स्पेशल हेड मसाज आहे त्यासाठी त्या जाणार आहेत. मीन टाईम आपण hruta थोडं फ्री करणार आहोत, because त्या सगळ्यांना भेटून ती निघणार आहे. तिचं डबिंग थांबलेलं आहे पण तिने आज वेळ काढला. Thank you so much hruta, thank you so much. So कसा राहिला आहे हा सगळा एक्सपिरियन्स?
मी तुला म्हटलं ना की ॲक्च्युली जसं मॅम म्हणाल्या की थॉट, नुसतं थॉट येऊन उपयोग नाही, कारण त्याच्यावर त्याच्यासाठी आपण एफर्ट्स घ्यायला पाहिजे तरच ते ॲक्शनमध्ये you know. आणि तू हे इतकं पॉसिबल केलंस, पण ठीक आहे, सी एफर्ट्समध्ये जसं तू आता म्हणाली अरे सॉरी दादरला, पण that is very okay.
हो,
I think the end result matters आणि जर्नीमध्ये सगळे एकत्र असतील तर I think destination सुंदर होतंच. त्यामुळे thank you so much for making me a part of this one. You have always been very thoughtful. Like आपण कायमच जे इंटरव्ह्यूज केलेत ते you have thought out of the box.
आजपर्यंत खूप आम्ही Yes काहीतरी वेगळं करत.
So I am thank you so much की you thought की you know I can be a part of this. So thank you and thank you ma'am, it was lovely meeting you. म्हणजे मी ॲक्च्युली लालबागची आहे, म्हणजे लग्नाआधी आणि नंतर शिवाजी बाग असं, आणि दादरला मी इतक्या वेळा वेळेला गेले, but I don't know somehow I, पण ह्या निमित्ताने आपली भेट झाली.
हम्म.
सो I hope की हे असोसिएशन पुढे पण राहील. Thank you.
नक्कीच. आणि जसं मी म्हणाले तसं की तुमच्यासारखी छान छान माणसं आहेत या प्रवासात. आम्हाला अजून बऱ्याच मैत्रिणींसाठी बरंच काय करायचं आहे. आता तर सुरुवात झाली आहे. Majja Pink हक्काची मैत्रीण फक्त म्हणत नाही, ते सिद्ध करून दाखवते अशा छोट्या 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 उपक्रमातून. सो आत्ता जो घाट घातला होता त्यासाठी thank you hruta, तू म्हणालीस तसं वेळ काढून आलीस, इतका छान वेळ दिलास. बरीच दगदग, बरीच गडबड, बराच सगळं केल्यानंतर, खटाटोप केल्यानंतर आज आम्ही इथे पोचलो. आणि हो, कन्नी येतोय तुझा, त्याच्यासाठी आपण काहीतरी स्पेशल करणार आहोत. पण जाता जाता कन्नीबद्दल सांग, because इतकं त्याच्याबद्दल बोललं जात आहे, नवरोबा हा गाणं आलाय आणि ते आता व्हायरल व्हायला लागलंय, सो त्याबद्दल प्लीज सांग.
मी ॲक्च्युली असं म्हणजे मी हे प्रत्येक ठिकाणीच म्हणते की स्वप्न हे कधीच एका माणसाचं नसतं, म्हणजे ज्याचं पूर्ण होतं तोच दिसतो, पण त्यामागे फॉर बी it मी माझी पहिली सिरियल करू शकले, ह्यामागे खूप लोकांचा हात आहे. त्याच्यानंतर मी फुलपाखरू करू शकले, मग मनोडोडू झालं करू शकले, अनन्या करू शकले.
हम्म. हम्म. हो.
त्यामुळे हे एकट्या कधीच नाही, म्हणजे दिसतो फक्त ॲक्टर, पण त्यामागे त्याची जी टीम असते ते आता जसं Veda, she is like my कन्नी to me, I can say that.
हम्म. I know. Yes, so आपण वेदाला बोलूया, कारण की हिच्या मागे अजून एक स्त्री आहे, एक महिला आहे जी सक्षमपणे हे सगळं मॅनेज करू शकते.
Exactly exactly.
हे सगळं जे काही झालं ना त्यात तीही कुठेतरी तिचा खूप मोलाचा वाटा आहे, कारण की तिच्या मी तिला अक्षरशः शंभर वेळा कॉल केले आहेत, आमचं कॉर्डिनेशन झालं आहे. सो प्लीज वेदा तू ये इथे आणि तिला पण ॲक्च्युली आपण एक छोटंसं गिफ्ट देऊया. येस, नाही, yes please.
तुला अजून खूप छान गिफ्ट दिलं.
Yes, so Veda also deserves this. Veda खूप अनेक वर्ष
Thank you.
ती hrutaचा एक खूप मोलाचा भा- भाग आहे आणि ती शी इज अशा स्ट्रॉंग women आहेत जे She is her manager, she is her manager आणि ती अ, hrutaला मॅनेज करते.
She is doing actually.
तिचं पी आर, तिचं मॅनेजमेंट, तिची सगळी डायरी कोणाला जर हवी असेल hruta, please हिला कॉन्टॅक्ट करा. So Veda has been a very strong support आणि वेदाने आजपर्यंत खूप छान सपोर्ट केला आहे, खूप छान मॅनेज केलं आहे आणि आजपर्यंत जे काय इथे याच्या आधी आमचे जे काय इंटरव्ह्यूज झाले त्यात तिचा सिंहाचा वाटा आहे. सो अशा अ, स्त्रिया पडद्यामागे असतात म्हणून पडद्यावर hruta किंवा पडद्यावर मी तुम्हाला दिसते तेव्हा ते बरंच खूप सुसह्य होतं, कारण की आमची टीम मागे काम करत असते. सो thank you to अशा अनेक वेदा ज्या हे सगळं प्रूव्ह करतात, हे सगळं इझी करून टाकतात. आणि yes, thank you once again, thank you so much. Hrutaला आपण आत्ता तात्पुरतं बाय म्हणणार आहोत. जाता जाता त्या सगळ्यांचा निरोप घेणार आहे ती आणि त्यांना कसं वाटलं जाता जाता तू तुझ्याच शब्दात विचार आणि मग प्लीज तू पटापट निघ, कारण की तुझा खूप वेळ घेतला आम्ही.
नाही नाही नाही, it's fine. आणि मुळात I am just glad की आता मज्जा पिंक बरोबर माझं असोसिएशन सुरू झालंय आणि अं, तुला तर माहिती आहे आपण रिलेशन जपतोच कायम हे, त्यामुळे I am very sure हे असोसिएशन अजून पुढे जाईल.
हो हो खूपच कायम.
And thank you so much once again for making me a part of this one, and I am sure अजून बरेचसे इंटरव्ह्यूज येणार आहेत.
नक्कीच नक्कीच.
कन कन्नीनिमित्त सुद्धा आपण भेटूच.
खरंच आणि ऑब्व्हियसली आणि
आणि आत्ताच ऍक्च्युली गाडीत बसल्या बसल्या आमच्या डोक्यात असं काहीतरी आलंय जे लवकरच आम्ही तुला आत्ता सांगणार आणि I am very sure की तू ते घडवून आणशील.
done करायचंच आहे. सो हे काय आहे तुम्ही कमेंट करा. एवढे छान कमेंट्स करत असतात, मला पर्सनल मेसेजेस येतात, इतकं प्रेम मिळत आहे hruta.
एक्झॅक्टली.
माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं आणि जेव्हा इतकं प्रेम मिळतं, इतक्या तिकडे बसलेल्या मैत्रिणी मेसेजेस करतात, मी भारावून जाते. सो प्लीज आमचं हे सगळं कसं वाटलं मेसेज करून सांगा, पर्सनल मेसेज करा, इंस्टाग्रामवरती तुम्ही डी एम्स करता, त्याला सगळ्याला मी रिप्लाय करायचा प्रयत्न करते. सो येस, आपण त्यांची भेट घेऊया, जाता जाता निरोप घेऊया आणि मग hrutaला बाय बाय म्हणूया आजसाठी. येस.
Hrutaला हँडल करण्यासाठी तुझ्या तुला हे dates are very important.
Yes, I get it.
Okay, so diary आणि डायरीचं महत्व हे तुझ्यासाठी जास्त, म्हणजे माझ्या मते it's very important for you actually.
Yes, yes, it is. Thank you so much.
Market म्हणजे you know बाजार घेऊन येता, तिथे बसता, त्यावेळेला तुम्ही स्वतःच्या घरी जी काही भाजी घेऊन जाता तो विचार तुम्ही कधी आणता? सकाळी सकाळी ठरवता की ही
वेळेवर.
नाही, वेळेवर असतो.
भाजीची जुडी मी नाही ही भाजीची जुडी मी आज घरी घेऊन जाणार, की सगळं विक्री झाल्यानंतर विचार करता?
सर्व संपवून जायचं,
नाही नाही, खरं खरं
खरं खरं सांगायचं मला.
सगळं संपवून जायचा विचार असतो.
सांगतो, खरं खरं सांगतो.
जायचं टार्गेट.
पण मग घरची भाजी त्या म्हणतायत, स्वतःच्या घरी भाजी कसे नेतात?
नाही, पण आपल्या स्वतःच्या घरची भाजी माझा
आमच्याकडे काका मामांच्या वाड्या आहेत, तर त्यांच्याकडनं आम्ही विकत घेऊन ना इथे.
हा, विकत आहे. माझ्या स्वतःच्या मामाची वाडी आहे.
मा- मामाची आहे काका.
ते मला कळलं, ते आपल्याला कळलंय.
घेऊन येते.
हा
मग तुम्ही स्वतः घरी भाजी बनवतात, ती भाजी तुम्ही इथनं उरलेली बनवता की ती आधीच
हा. नाही नाही नाही, ताजी
नाही नाही, आधीच
स्वतःसाठी वेगळे?
बनवतो.
आधीच आधीच
म्हणजे
नाही,
नाही, नाही, माझा प्रश्न हा तुमच्या मानसिकतेवर आहे.
नाही, माझं खरं सांगते तुम्हाला, माझ्या लेखांवर आहे.
नाही,
माझं लेख सांगतील तशी भाजी करावी लागते.
कारण मुळात मी अ, अशा बऱ्याच महिलांना भेटते, being a doctor twenty years working in Ayurvedic आणि कॉस्मेटॉलॉजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मी अनुभव घेतलेला आहे की महिला काय करते की आपल्यासाठी किंवा आपल्या घरासाठी खूप विचार नाही करत.
असं आहे.
ती व्यवसाय केल्यानंतर कडधान्य, म्हणजे बऱ्याच महिलांकडे कडधान्याचा वापर जास्त असतो, म्हणजे भाजीची विक्री असताना पण तिकडे त्यांच्या घरी पालेभाजी नसते.
हो.
नक्कीच.
काय असतं माहितीये?
आमच्याकडे
गिऱ्हाईक आलं की तर ते आपल्यासाठी ठेवत नाही.
आणि आम्ही कसं शुद्ध शाकाहारी
ते आहे त्यांना समोरच्याला
आमच्याकडे सकाळीच काढून भेटते ना, वाडीची भाजी असते, त्याच्यामुळे सगळं काढून भेटतं.
व्हेरी नाईस.
शुद्ध शाकाहारी आहे माझ्याकडे. रोज कडधान्य पण असतो, पालेभाज्या पण रोजचा खाते.
म्हणजे सकाळी दहा वाजता, आता आम्ही सकाळी आलोय, अजून दुपारी येतात, दुपारी ते ताज्या ताज्या काढून आणतात. आता
बरोबर.
सो माझा
ते बाजूला बसले माझी वहिनी, ते
स्वतःची वाडी आहे.
मॉरल ऑफ the स्टोरी एकच आहे, मॉरल ऑफ the story एकच आहे की आधी स्वतःचाही विचार करा.
आता साडेतीन वाजता.
ज्या वेळेला आपण आपली वस्तू म्हणजे आपल्या आवडीचा जो उद्योग आहे तो जेव्हा आपण करत असतो तर ती वस्तू आपल्या घरी पण पुरेशा प्रमाणात असायला हवंय.
मॅम तुम्ही स्वतःसाठी नाही मॅम, आता हा प्रश्न मी मॅमना विचारते, तुम्ही स्वतःसाठी इथे ट्रीटमेंट घेता का इतक्या जणांना ट्रीटमेंट देताना?
Yes, definitely. मी एक्सटर्नल जरी ट्रीटमेंट घेत नसेल तरी पण आयुर्वेदानुसार वेळच्या वेळी वमन करणं, विरेचन करणं, अभ्यंग घेणं, ब्रेक घेणं, सो त्या गोष्टी मी सातत्याने करते. कारण when you take a break दुसऱ्या वेळेला तुम्ही जोशाने आणि अजून जोमाने काम करू शकता. So break is indeed.
Yes, so yes,
आणि तुझ्यामुळे हा सगळ्यांना ब्रेक मिळालेला आहे. अर्धा एक दोन तासाचा का होईना पण तो तुझ्यामुळे ते सत्य परिस्थितीत आलेला आहे.
yes, thank you. Yes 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 so yes, thank you so much. जाता जाता अ, hruta,
Thank एक तर thank you so much की मला माहिती आहे हँड टू माउथ असल्यावर किती कठीण असतं. आम्हाला सुद्धा, आम्ही सुद्धा परडेवाले आहोत, <laughs> त्यामुळे आम्हाला माहिती आहे एक दिवस सुट्टी घेतली तर किती नुकसान होऊ शकतं. पण तरीही मला असं सांगावं असं वाटलं की आपलं माइंड फ्रेश असेल, आपण फ्रेश असू तरच आपण काम करू शकतो, राईट? त्यामुळे हा ब्रेकही गरजेचा आहे हे मला कळायला दहा वर्ष लागली. खूप मी तुमच्यापेक्षा खूप लहान आहे मला माहिती आहे, पण काम पण आहेच, पण त्याचबरोबर स्वतःची काळजी घेणंही महत्त्वाचं आहे. So thank you so much की तुम्ही आमच्या विनंतीचा मान राखून तुम्ही इथे आला. आणि आता मला तुमच्याकडून ऐकायचं आहे की तुम्हाला कसं वाटतंय, आणि म्हणजे तुमच्या स्माईलवरून मला आता कळतंय, पण तरी पण प्लीज थोडंसं काहीतरी सांगा.
छान वाटतं. छान वाटतंय छान वाटलं एकदम एकदम मस्त वाटलं तुला भेटून, एकदम म्हणजे आवडलं सगळ्यांचं, हे चांगलं वाटलं.
छान वाटलं इथे येऊन पण खूप छान वाटलं.
छान वाटलं, आवडलं मला.
आता ते हेड मसाज देणार त्यासाठी आहे का? मस्त वाटतंय का त्यासाठी?
हो,
आता एकदम रिलॅक्स होणार आहात तुम्ही, म्हणजे उद्या अजून डबल भाजी विका.
हो, छान वाटलं.
मस्त वाटलं तुम्हाला भेटून सुद्धा ना, सर्व एकत्र भेटलं त्याच्यामध्ये खूपच बरं वाटलं.
Thank you, thank you so much. आपको कैसा लगा?
अच्छा लगा.
अच्छा लगा.
I am just glad she is smiling. But thank you, thank you so much. आणि ॲक्च्युली मला thank you नाही, तुम्ही ती तिला thank you म्हणा, कारण हे तिचं तिच्या डोक्यात आलेली ही कल्पना आहे आणि आज तिच्यामुळे हे सगळं घडू शकलंय.
तुम्हाला पण.
Thank you so much.
त्यामुळे मी तुम्हाला बघू शकलो.
Thank you.
So thank you so much पुन्हा एकदा hruta. आणि आता याच नोटवरती आपण हृताला बाय बाय म्हणणार आहोत. यांचा जो स्ट्रेस फ्री वाण आहे ते त्यांना देणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांना कसं वाटलं ते विचारणार आहोत. ज्योती मॅम आहेत, त्यांच्याशी सुद्धा थोड्या गप्पा मारणार आहोत, because त्यांना या सगळ्याचा थॉट कसा वाटला, काय वाटला, हे सगळं करणार आहोत. So yes, thank you Hruta once again. आणि हृताला पुन्हा भेटणारच आहोत लवकरच. तर आता सगळ्या जणी प्रेम करतायत, फक्त तू सांग त्या सगळ्यांना सबस्क्राईब करायला, कारण की चॅनल नवं आहे, त्याला तेवढं प्रेम द्यायला.
सो Majja Pink तुमच्यासाठी मी ते असे वेगवेगळे उपक्रम करतातच आहेत, अ, तर तुम्हीही त्यांना त्यांच्या व्हिडिओजवर प्रेम द्या आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.
Thank you आणि पुन्हा भेटणारच आहोत लवकरच.
हो, definitely. Yes, see you.
Thank you, thank you so much.
अ, तुमची आता जी ट्रीटमेंट झालेली आहे हेड मसाजची, तर त्यामध्ये तुम्हाला कसं वाटलं, की काय वाटलं हेड मसाज असं करून?
खूप छान वाटलं.
छान वाटलं?
खूप छान वाटलं.
प्रत्येकाला छान वाटलं?
पहिल्यांदाच केलं आणि आम्हाला मस्त वाटलं, छान वाटलं.
ओके, सो या आधी कधी अशी ट्रीटमेंट केली होती तुम्ही?
आम्ही कधीच केलेलं नाही.
कधीच केली?
कधीच केली नाही.
ओके, अ, काय वाटलं तुम्हाला करताना? एकदम मन शांत झालं काय?
एकदम शांत झालं आणि एकदम म्हणजे फ्रेश वाटलं.
काय म्हणता?
मला तो झोपच आली, मी झोपूनच गेले लगेच. छान वाटलं.
खूप छान वाटलं.
छान वाटलं.
सो तुमची जे ट्रीटमेंट्स करत होते ते हे सगळे आपले जोवीसचे स्टाफ होते, सो तो त्यांनी कसा तुम्हाला प्रतिसाद दिला?
छान दिलं, छान दिलं.
सगळ्यांनी छान ओके, ठीक आहे.
छान छान.
आमच्याकडून त्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
छान
म्हणजे चांगलं केलंस.
Thank you.
Thank you.
Majja जोवीस.
Pink.